जयसिंगपूर. दैदिप्यमान यशाची परंपरा असलेल्या शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहरातील राज सायन्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी यंदाही दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करून राज सायन्स अकॅडमीचा लौकिक कायम ठेवलाय. दहावी मार्च 2025च्या परीक्षेच्या निकालात सई राजेश पाटील 99.80% इतके सर्वोच्च गुण मिळवले, तर चैत्राली सुनील दुधाळकर 97.60%, समर्थ बाळासो पाटील 96.80%, प्रगती संजय पाटील 96.40%, सई पवन मगदूम 95.20%, करण राजेंद्र बिद्रे 95%, सोनाली संजय पाटील 95%, प्रेरणा सुनील रजपूत 94.80%, आरुषी अविनाश मेश्राम 94.60%, दर्शनी मिलिंद जगदाळे 93.20%, सुयश प्रधान मगदूम 93%. राज सायन्स अकॅडमीत इयत्ता दहावीच्या परीक्षेत 90%पेक्षा जास्त गुण असणारे 24 विद्यार्थी आहेत, तर 85 टक्क्यांपेक्षा जास्त गुण असणारे 40 विद्यार्थी आहेत. 80 टक्क्यांपेक्षा जास्त गुण असणारे 50 विद्यार्थी राज सायन्स अकॅडमीतून दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेत. विशेष म्हणजे राज सायन्स अकॅडमीची विद्यार्थिनी कुमारी सई राजेश पाटील हिनं संस्कृत विषयात 100पैकी 100, सायन्स विषयात 100पैकी 99, मॅथ्समध्ये 100पैकी 100, इंग्रजीत 100पैकी 94 असे एकूण 500पैकी 499 गुण संपादन करून एक इतिहास रचलाय. या नेत्रदीपक यशाबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना राज सायन्स अकॅडमीचे संस्थापक संचालक माननीय श्री अनिल रामसिंह राजपूत व त्यांच्या सर्व सहकारी शिक्षकांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभले. यापूर्वीही दहावी आणि बारावीच्या परीक्षांमध्ये राज सायन्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी राज्य पातळीवर यश मिळवून राज सायन्स अकॅडमीच्या शिक्षणाचा दर्जा सिद्ध केलाय. सध्या राज सायन्स अकॅडमीत इयत्ता 11वीसाठी PCM PCB regular बॅचसाठी तसेच 11वी आणि 12वी सायन्स, PCMB, MHT CET, JEE, NEET आदी अभ्यासक्रमांसाठी प्रवेश सुरू असून नववी आणि दहावी गणित, विज्ञान, इंग्रजी आणि संस्कृत, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यमांसाठीही प्रवेश सुरू आहे. तेव्हा विद्यार्थी आणि पालकांनी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी श्री अनिल राजपूत संचलित राज सायन्स अकॅडमी, लक्ष्मी रोड, संस्कृती होम्स, 12वी गल्ली, जयसिंगपूर या ठिकाणी अथवा 8605118690 आणि 9422051194 आणि 9579514515 आणि 8308138989 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात येत आहे.